नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण मागील काही व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघ आणि अलीकडे आता आपण विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मागील लेक्चरमध्ये आपण नंदुरबार जिल्ह्यातील Shahada विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील काही महसूल मंडळांचा तसेच Shahada तालुक्यातील काही महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. हा नंदुरबार विधानसभा मतदारसंघ 2008च्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगानुसार अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार या तालुक्यातील कोरीट, खोंडामाळी, रनाळे या महसूल मंडळाचा, त्याचबरोबर नंदुरबार नगरपालिका याचा समावेश आहे. आणि Shahada तालुक्यातील कालसाडी, प्रकाशा, संगरखेडा, वडाळी या महसूल मंडळाचा समावेश या नंदुरबार विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आता 2008च्या मतदार पुनर्रचनेनुसार या मतदारसंघाचा क्रमांक 3 लागतो. तिसऱ्या क्रमांकाचा हा विधानसभा मतदारसंघ आहे. आणि जे आपण स्क्रीनवरती बघतोय की हा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे, त्यापैकी अगदी मधोमध केंद्रित झालेला हा नंदुरबार विधानसभा मतदारसंघ आहे. तो ॲरोच्या माध्यमातून आपण इथे दाखवलेला आहे. आता या नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे vijaykumar gavit हे विजयी झाले होते. त्यांना 1,21,605 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उदयसिंग पाडवी यांना 51,209 मते मिळाली होती. अशा प्रकारे या नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयकुमार गावित हे 70,396 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं, Shahada विधानसभा मतदारसंघामध्ये 2014च्या विधानसभा निवडणुकीत उदयसिंग पाडवी हे विजयी झाले होते, परंतु त्यांचा मुलगा राजेश पाडवी यांनी भाजपकडून उमेदवारी मागितल्यामुळे उदयसिंग पाडवी आणि राजेश पाडवी यांच्यात वाद होऊन उदयसिंग पाडवी यांनी ऐनवेळी नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि ऐनवेळी मिळालेल्या ह्या उमेदवारीमुळं आपल्याला कुठंतरी यांच्या मतामध्ये मोठा फरक असल्याचं दिसून येतं, विजयकुमार गावित आणि उदयसिंग पाडवी. विजयकुमार गावित हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, परंतु 2014ला ते भाजपमध्ये गेले. त्याचबरोबर त्यांचे बंधू राजेंद्र गावित हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि 2014ची विधानसभा निवडणूक Shahada मतदारसंघाची ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढले होते राजेंद्र गावित, परंतु आता परत ते भाजपमध्ये गेलेले दिसतात. म्हणजे विजयकुमार गावितही भाजपमध्ये आहेत, त्यांचे बंधू राजेंद्र कुमार गावितही, राजेंद्र गावित देखील सध्या भाजपमध्ये आहेत. म्हणून भाजपची ताकद आपल्याला इथं वाढलेली दिसून येते या नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये. परंतु अलीकडेच राजेंद्र गावित थोडे नाराज असल्याचं दिसून येते, कारण विजयकुमार गावित हे आमदार आहेत सध्या, त्यांची मुलगी हिना गावित या खासदार आहेत आणि सुप्रिया गावित ही त्यांची एक मुलगी ही जिल्हा परिषद अध्यक्ष आहे. त्यामुळे एकाच घरामध्ये एवढे मोठी कुटुंबामध्ये पद आणि त्यामुळं राजेंद्र गावित कुठेतरी थोडे नाराज असल्याचं दिसून येतंय. ते 2024च्या विधानसभा निवडणुकीमधून आपल्यातल्या चित्र आणखी काही वेगळं बघायला मिळेल का हे आपण बघूयात. परंतु 2014 आणि 19चं काय समीकरण होतं या नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून आपण मगाशी बघितलं की विजयकुमार गावित हे विजयी झाले होते आणि उदयसिंग पाडवी यांचा त्यांनी पराभव केला होता. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील विजयकुमार गावित हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांच्या विरोधी कुणाल वसावे हे काँग्रेसचे उमेदवार होते. परंतु जो मताधिक्य 2014ला होतं त्यापेक्षा जास्त मताधिक्याने विजयकुमार गावित 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये इथं आपल्याला निवडून आलेले दिसतात. आता 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. चारही पक्षाने आपले उमेदवार उभा केले होते. परंतु 2019ला युती आणि आघाडी झाल्यामुळं युतीचे उमेदवार विजयकुमार गावित आणि आघाडीचे उदयसिंग पाडवी हे होते. तर आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती आणि आघाडी राहील का, की पुन्हा 2014 प्रमाणे सर्व पक्ष, प्रमुख पक्ष हे स्वतंत्र लढतील का, हे आता आपण 2024च्या विधानसभा निवडणुकीतून बघणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.